पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालवण दौऱ्यावर आले होते. त्यावेळी मालवणात तात्पुरत्या स्वरूपात 3 हेलिपॅड उभारण्यात आली होती. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुमारे 4 कोटी रुपयाचे टेंडर काढण्यात आले होते. तेथील एक तात्पुरते हेलिपॅड मालवणच्या बोर्डिंग ग्राउंडवर उभारण्यात आले. बोर्डिंग ग्राउंड हे मालवणच्या अस्मितेचे ग्राउंड आहे. ग्राउंडची देखभाल करणाऱ्या लोकांनी मेहनत घेऊन हे ग्राउंड सुस्थितीत ठेवले होते. हेलिपॅडमुळे ग्राउंडची दुरावस्था झालेली आहे. मोदीजींच्या दौऱ्यानंतर हेलिपॅड काढून बोर्डिंग ग्राउंड पुन्हा सुस्थितीत करण्याचे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र अधिकाऱ्यांनी आपले आश्वासन पाळले नाही. 4-4 कोटी रुपये हेलिपॅडसाठी खर्च केले जातात. या हेलिपॅडच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला ही बाब आहेच, त्याचबरोबर ग्राउंडच्या दुरुस्तीवरून देखील अधिकारी टोलवाटोलवी करत आहेत. जिल्हा नियोजनची सभा येत्या मंगळवारी आहे. जर या सभेत ग्राउंडच्या दुरुस्तीचे काम मंजूर झाले नाही तर शिवसेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे. आमदार वैभव नाईक यांनी आज शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत मालवण बोर्डिंग ग्राउंडची पाहणी केली. यावेळी हरी खोबरेकर, मंदार केणी, यतीन खोत, नितीन वाळके, बाबी जोगी, सन्मेश परब, भाई कासवकर उपस्थित होते.
हे जेव्हा मालवणला आले होते तेव्हा टेम्पररी स्वरूपात 3 हेलिपॅड या बोर्डिंग ग्राउंडवर केली होती आणि त्या हेलिपॅडच्या जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपयाचं टेंडर त्यावेळी निघालं होतं आणि टेम्पररी हेलिपॅड होती. परंतु या ठिकाणी हे मालवणच्या खरं तर अस्मितेचं हे ग्राउंड आहे, बोर्डिंग ग्राउंड, आणि इथल्या या सांभाळणाऱ्या लोकांनी अनेकदा कष्ट करून हे ग्राउंड व्यवस्थित ठेवलं होतं. आणि आता मात्र बोर्डिंग ग्राउंडवरच्या हेलिपॅडचं सगळं डांबर वगैरे उचलून देताना त्यांना सुस्थितीत करण्याचं पहिल्यांदा आश्वासन दिलं होतं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, ते आश्वासन आता पाळलं नाही आणि त्यांना टोलटोल करण्याचा प्रयत्न शासन करत आहे. म्हणून जर हे 8 दिवसामध्ये आता जिल्हा नियोजनची परवा मिटिंग आहे, या मिटिंगमध्ये हे काम मंजूर झालं नाही तर बांधकाम विभागाचे ज्यावेळचे अधिकारी असतील त्यांच्यावर आम्ही धडक मोर्चा घेणार आणि त्यांच्यावर आम्ही खरं तर एका कामामध्ये हेलिपॅडचा भ्रष्टाचार झाला असा एकीकडे आहेच, परंतु तो विषय बाजूला ठेवला, परंतु या ठिकाणी सुस्थितीत करण्याचं काम त्यांनी केलं नाही, म्हणून त्यांच्यावर आम्ही शिवसेनेच्या वतीने धडक असा मोर्चा या ठिकाणी काही दिवसात काढणार आहोत.